असिस्टंटला आज काय टाईम झाला काय? ऑफिस उघडले मी. हं? याला आप- माझ्या अगोदर येऊन हजर व्हा- व्हायला पाहिजे, हं, अजून आलेलं नाही. याला याला पगार द्यावा लागतो, फुकट काम करता काही आपलं का?
बापरे,
अजिबात कळत नाही राव यांना.
आज पण मला उशीरच झाला. अगोदरच येऊन बसलेत साहेब पण. हा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
हा, गुड मॉर्निंग. हा वेळ घ्यायचा.
हा हा आ, आ, पाचच मिनिटं उशीर झालाय फक्त.
मग पाच मिनटं म्हणजे काय? माझ्या अगोदर तुम्हाला सांगितलं यायला.
हा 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 बरोबर आहे.
ऑफिस उघडायचं, साफसफाई करायची, टेबल पुसायची, खुर्ची पुसायची.
हा हा आ, मी करून घे.
हा, मला सगळं करायला लागलं.
हो, केलं तुम्ही?
मग
हो हो का? सॉरी सॉरी, मी उद्यापासून पाच मिनिटं लवकर येत जाईल, उशिरा नाही येणार.
हा रोजच ये.
अहो आजच उशीर झालाय पाच.
नाही तर मी क- खा खाली करून टाकेल तुम्हाला.
नाही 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 सर सर सर, असं करू नका ना. अ, मी उद्यापासून वेळेवर येत जाईल. अ, तसं काही करू नका पेमेंटचं वगैरे.
काय रोजचं नाटके झाले तुमचे. पेमेंट रेट आणले म्हणते का कमी द्या म्हणून.
सर पेमेंट कमीच आहे मला असा पण.
म्हणजे
अहो दहा हजार काही जास्त पगार झाला काय?
मग मग पन्नास पन्नास हजार घेता का?
नाही, पन्नास हजार नको, पण आता दोन वर्ष आले, दोन हजार वाढवलं तर काय फरक पडतो?
ते
दोन हजार वाढवले असते तर आता दोन वर्ष झाले मला.
तुला काय येतं काय नेमकं मला सांग ना. हा, तू फक्त पाहिले आणून देते, मा तोंडाबरोबर होती, येते जाडजोड करते, साफसफाई करते, टेबल पुसते, चहा सांगायला जाते, चहा घेऊन येते.
अ- अहो हे सगळं टिपण्याचं.
हा, तुला उभ्या आडवं कळा ना काही याच्यातलं?
पण मग सगळीच कामं मला करावी लागतात ना इथे.
हा, काय तुझी केस मी फुकट लढितो बरोबर?
हं. हो.
तो आपण रुपये तरी घेतला का? हा,
नाही,
आणि मग जर तेच केस प- प्रत्येक महिन्याच्या तारखेला जर पाच पाच हजार रुपये जर मागितले असते तर किती रुपये झाले असते? तुझी केस आज तीन वर्षापासून चालू आहे. चालवले मी लांबाच्या मागं लांबाच्या मागं तारखा तारखा घेत चाललोय. हा,
केसीचं वेगळं आहे, मला पेमेंट मधून मला राशन भरावं लागतं ना, घरातलं लाईट बिल, पाणी बिल, सगळ्याच गोष्टी आहेत ना.
तुम्हाला नाही नाही तुम्हाला सगळं पर माझा किराणाच करून देतो आम्ही.
नको नको.
तर तुम्ही आमच्या लग्नाला आले ना, सांगायला काहीतरी वाटलं पाहिजे आपल्याला का आपण कसं गेलं पाहिजे ऑफिसला.
अ,
हा,
बरं साहेब, सर ऐका ना, मी काय बोलते,
समोरचा बसेल तो आमचं नाही ऐकत. हा, आम्हाला तो निर्णय घ्यावाच लागतो आणि तिथं ऐकावंच लागतं त्यांचं.
मी काय बोलत होते.
मी काय म्हणतोय, जर मी वेळेचं महत्त्व जर केलं नसतं तर हे झटके वकील आहे ना, तर इतकं नाव झालं नसतं.
हं.
हा, मी ताण भूक कधी पाहिली नाही.
बरोबर आहे सर. हो हो.
कोणाचा फोन येऊ टपकन हजर लगेच व्हायचो.
होय होय.
हे बघ, जर मला जर बाथरूमला जर जायचं असलं तर पुस्तक माझ्या संग राहायचं.
बाथरूमला?
हो, तर तिकडं बा दहा पंधरा मिनटं बसायचं बाथरूमला, तर तिकडं माझा अभ्यास चालू राहायचा.
हो का?
का उद्याची केस लढायची.
नाही, खूप मेहनत केली तुम्ही, खूप मेहनत केली.
मग त्याच्यातले पॉईंट शोधायचे राहत्या, कशानं काय होतं, काय ना काय म्हणतात, कोणत्या देशातला अभ्यास असा आहे, कोणत्या राज्यात कसं काय आहे, याच्यावर फाशी आहे का, या तीनशे शहात्तरला काय द्यावं लागेल, आपल्या महाराष्ट्रात काय चालू आहे,
हो ना? बरं बरं. हं. बरं. लय अभ्यास आहे सर तुमचा, लय अभ्यास.
ते मग टाळमेळ बसतोय का नाही. मग आम्हाला साहेबाला सांगायला लागतं का बाहेरच्या राज्यात असं असं आहे या कलमाला.
हं.
हा म्हणजे आम्ही वेळ कधी वाया घालत नाही.
खरं आहे तुमचं. अ, बरोबर.
झोपलं तरी तोंडा पुस्तक राहत आहे. हे बघ, तू एक दिसायला चांगली आहे, चुंगली आहे, व्यवस्थित आहे. हां, अगं तुझ्या नवऱ्याला फारकत लागत तुझ्यापासून, बरोबर?
हो.
पण तरी मी काय करतो माहिती आहे का, लांबणी लांबणी चालवली केस, त्याला मग जेलमध्ये टाकलं, बघितलं ना.
हं. हो हो. अ, त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे सर, खरं सांगते.
मग मग मी काय करतो माहिती आहे का, त्याच्यामुळे ना केस लांबणी टाकतो मी.
काय?
लांबणी
म्हणजे?
<laughs> मिठाया मिटून घ्यायचं आहे तुला, मिटवायचं आहे का?
हा. नाही नाही नाही.
मग मिटवलं नाही तर तू काय करशील एकटी? हा,
हा, तुमची नोकरी आहेच ना मला. हा.
<laughs> अहो नोकरी झाली मग मग परत करायचं का लग्न?
हा, तसा काही विचार नाहीये सर माझा अजून. हो हो.
कारण विचार कर चांगला, मग लगेच काय दोन तारखेला लगेच फाईसला
म्हणजे?
निकाली काढून घेऊ लगेच.
हा, बरं. हा.
करायचं का नवरा तुला?
नाही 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 सर, तसं माझा काही विचार नाहीये अजून.
हां,
ही फारकत फायनल नाही झाली आहे ना माझी.
काय नाही करायची, मग करू का मग दोन एक तारखेला फायनल करून टाकी तो.
हं. हा, हो का?
हा
हा, ह्यांनी जर करून टाकली ना तर मी इथून काम सोडून दुसरीकडे कामाला लागेल. सांगतेच त्यांना करा म्हणून, असं करते. अं, हा.
हा काय म्हणते बोल पटक्यान.
हा, अं, नाही क- करा ना सर, काहीच प्रॉब्लेम नाहीये.
बरं नसेल करायचं तर राहू दे. हे बघा पगार काय वाढून भेटणार नाही, राहू वाटलं तर राहील, नाही तर आता नाही.
अहो पण दोन वर्ष झाले ना सर, असं काय करताय?
मग आता खाली काम करायला आजही इतक्या लेडीज येते.
पण आठ तास माझे जातात इथे, आठ तासाचा पगार दहा हजार खूप कमी आहे.
परवडत असेल तर थांब, नाही तर लगेच निघत होईल. हा बळजबरी नाही माझ्याकडे.
साहेब असं काय करताय? सगळी कामं करते ना मी ऑफिसची.
हा काय करते काय करते?
नमस्कार.
हा
नमस्कार नमस्कार.
लचके आपणच ना?
हा हा हा, हे लचके वकील.
हो लसके हो.
चांगला लचका मारी.
हो. हा, ते त्यांना मध्ये मध्ये थोडस सरांना होतं असं.
बरं बोला काय.
कोर्टा पुढं असंच करता का?
हो.
म्हणजे कोर्टाला हा जाय म्हणता का तुम्ही?
हम्म.
अच्छा.
नाही नाही नाही, तसं नाहीये ते.
मग
त्यांना थोडं मध्ये मध्ये असं केस जरा हँडल करायची असेल ना की ते थोडं असं असं त्यांना होतं मानाचं.
हां, लचका आणतात बा.
हा हा, लचके हाणतात जरा.
गचके आणायचं, लचके आणतात बा.
बरं नाव माहिती ना माझं?
हो, लचके.
मग कसं काय आले तुम्ही इथं मग लचके का?
विचारते विचारत आलो ना.
हा म-
तुम्ही नाही केस लढवलं चांगले म्हणता,
हो
हो.
त्या करता आलो.
बोला.
घ्या.
हं, सांगा काय आहे?
आपल्या मुलीबद्दल तक्रार करायची.
बर बरं, आधी तोंडी सांगा, मग तुमचं काय करायचं करतो मी.
हां. या बा, माझी मुलगी दिली मोठ्या घरी.
हं, हं. बर.
मोठ्या घरी पोर दिल्यानंतर आहे ना, तर ती अजून गुंड्याची मागणी मागत आहेत.
बर.
बरं, मला त्या पुला फोन करून देते नाही, मला त्या घरी येऊन देते नाही.
अच्छा.
त्यामध्ये तुम्ही लायकीचे नाही आमच्या घरी यायचे.
अरे बापरे! हां
हां, आमची चपलाची किंमत तुमची नाही म्हणते.
हां
आमच्या घरात तो इंटरेस्ट प प पुरेच नाही करायचा.
हां हां
तीन तीन चार वेळा साहेब मी तिथून वापस आलो परत.
परत आले का?
पुरला भेटून नाही दिलो.
बर.
ओ पाय पोर आहे ना अशी टरबुजावानी टरबुजावानी आता पार बांबलावानी वाढली ग.
अरे बापरे!
हा ना, लईच हाल झाले.
म्हणजे त्रास चालू आहे जास्त.
स- हुंड्याचा त्रास, सासूरवास.
म्हणजे चारशे अठ्ठ्याण्णव.
हा, तुमच्या पद्धतीनं काय होईल ते.
मुलगी किती वर्षाची आहे?
मुलगी एकोणीस वर्षाची.
आ, बरं. कधी किती वर्ष लागली?
वर्षात आहे ना तिचं जवळ पस्तीस किलो वजन घटवलं तिने.
पस्तीस किलो?
हो, वजन घट. पाहुणे तुम्हाला सांगतो.
हां.
हा साहेब, पाहुणे आलं तोंडात.
तू बसता खाली, काय उभी राहिली?
हा हा, बसते बसते सर.
हा.
बघा, पंच्याहत्तर किलो पुरतं वजन होतं, पंच्याहत्तर किलोचं.
हो हो.
बर.
त्या पस्तीस किलो वजन घटवलं त्या माणसाने.
म्हणजे पंच्याहत्तर मध्ये पस्तीस किलो घातलं, म्हणजे चाळीसच राहिली.
हा का? चाळीस
अरे बापरे!
आता काय करायचं आम्ही मुलीच्या बाप झाला, आम्ही चूक केली का?
नाही नाही, चूक नाही हो, चूक नाही.
हं? मला मोठं त्या बापुरीचं स्वप्न होतं.
हां
<clears throat> मला मोठं घर पाहिजे, मोठं घर पाहिजे.
हां हां हां.
पण माणसं लय खराब निघाले हो.
बरं, कुठं दिली मुलगी?
हा.
कुठं, कोणत्या गावाला दिली?
आवंडेवाडीला.
बरं, औंढेवाडीला. औंढेवाडी म्हणजे पोरगा काय करतो तो?
पोरगा ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे.
Tractor driver.
आता मुलगी सध्या कुणाकडे आहे? घरी आहे तुमच्याकडे?
नाही, तिकडंच नाही येऊ देते मला.
तिकडेच आहे.
त्यांना भेटायला येऊन तिथे तुम्ही थांबा, मध्ये बोलू नका.
सॉरी सर, सॉरी.
तुम्ही घेता का वकील घालता कोट तुम्ही?
नाही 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 सर, नाही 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 नाही
मग
अ, तु- अ, तुमची मिसेस आहे का?
बोलणार आता.
नाही हो, आता खाली माझी मिसेस काला मी इथं आणील.
आता खाली ठेवले का? हा, चांगली बाय ठेवली तुम्ही आता का.
अं?
बाय चांगली ठेवली मला आता का.
मग आता काय लागत आहे ना टेबल पुसायला, याला त्याला चहा पाणी आणायला.
बरं, मी काय म्हणतो, पाहा ना आपलं, पाहा ना काय करावं लागेल त्याच्यावर काय पर्याय.
हां. आता हे बघा, बरं, पोराच्या वडिलांचं नाव, पोराचं काय नाव आहे?
पोराचं नाव रामचंद्र.
पोराचं नाव का?
रामचंद्र.
रामचंद्र, बरं, रामचंद्र. हां.
जेवजी बुवा.
जेवजी बुवा, हां.
हाडहाडी.
हाडाडे, हा.
हम्म.
औंढेवाडीचे ना?
हां.
बरं, घरात कुटुंब किती आहे त्यांच्या?
घरात जवळजवळ पस्तीस माणूस आहे.
पस्तीस माणूस, बरं, पस्तीस माणूस.
हम्म.
त्यांना कोणी बहीण वगैरे कोणी नाही का?
हा, आहे ना.
आहे?
हो.
मग असं कसं ते एका बाईला ठेवतं?
हा, ते पस्तीस माणूस आहे.
हं, पस्तीस.
त्याच्यात लग्न एकाच झाले फक्त.
कोणाचं, पोराचं?
हां.
म्हणजे चौतीस बाकी.
हां हां.
नाही नाही सगळं घरदार धरून झालं, म्हातारे कोतारे धरून.
हा हा
हम्म. तर जवळजवळ आहे ना अकरा पोरं करा.
अकरा पोरं आहेत त्यांच्या घरात.
हा.
बरं, अकरा.
चार पुरी.
हां, चार पोरी.
पुरी.
पोरी, हा.
नऊ म्हातारे.
नऊ म्हातारे, हा.
हा, नऊ म्हातारे नंतर आहे ना
हां. हं.
युवा जोड्या पाच आहे.
हा, म्हणजे लग्न होईल.
युवा जोड्या. हा, लग्न होईल त्याची चुलते पुतणी.
चुलते पुतण्या.
हम्म.
असं टोटल परिवार तरी किती लोकांचा आहे?
हा, पस्तीस चाळीस आहे ना.
म्हणजे एकत्र व्हायलेच निघाले का अजून?
एकत्र आहे अजून. हा. पाच कुत्रे लिहा ना खाली.
हा, पाच.
कुत्रे?
कुत्रे आहे त्यांना पाच.
अरे बापरे.
पाच कुत्रे.
हम्म.
ते कुत्र्याचं काय करायचं?
नाही नाही, तिने ठेवले घरा लाखान त्यामुळे.
ते घराला आहे ना.
हा.
म्हणजे काय?
काय त्या असं वकील साहेब, मी जेव्हा गेलो का कुत्रे मोकळा करून द्या हो, ते कुत्रे मला आहे ना एक किलोमीटर हाकली तर देते.
धाव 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 धाव. थांबा, कुत्रेला काय?
हा.
बरं, कुत्रे भुकात्या का चावात्या?
नाही नाही, म- घाबरून माणसाला तांगडी त्यात.
हा का?
एक किलोमीटर तांगडलं तरी कुत्र्याने मला एक किलोमीटर.
एक दिवस का?
हा, एक दिवस तर पळता पळता मागू चड्डी धरली, तुम्हाला सांगतो आर पाच हिट एक एकानं पांचा लावला ना, उभा खाली उभं चाललं त्यांना.
हा. बापरे.
बरं थांबा, पाच कुत्रे आहे ना?
हम्म, पाच कुत्रे.
बरं, पाच कुत्रे.
तुम्ही इंजेक्शन घेतलं का मग त्यानंतर कुत्र्याचं?
अं, नाही द- the- दात नव्हता लागला पण चड्डी फाडली.
बरं, पाच कुत्रे, पाच कलर आहे, एकच कलर आहे का त्यांचे?
हा, नाही की वेगळे वेगळे.
वेगवेगळे कलर आहे का?
हा, नऊ मांजरं.
ब हा.
नऊ मांजरं.
मांजर?
मांजराचं काय आता?
मांजरं लागते त्यांना घरामध्ये.
शेळपाक खायला.
अहो त्यांचं जवळ सगळं जीव म्हणा ना, शंभर यांचं क कुटुंब आहे.
मांजरीचं काय म्हणतात?
हा,
मांजरीचा काय संबंध याच्यात?
हा, बरोबर आहे.
त्याच्यात आहे ना चार बोके, बाकीच्या मांजरी पाच.
अरे बाबा, त्याच्या का ते पन्नास असू दे, त्याच्यात काय करायचं आपल्याला?
अहो त्याच्यामुळे तर महापुला सासरा झाला.
कसं काय?
त्या मांजरीला पेलं दूध आणि मग तू सासू म्हणत तूच पेले दूध.
हां.
अरे देवा.
अच्छा, आईला एक जट एक. बरं, हां, किती मांजरे?
अं, नऊ मांजरे.
नऊ मांजरं.
बोके चार, पाच मांजरी.
थांबा, बोके
चार,
चार, हां, पाच मांजरी, हां.
पाच मांजरी. असं त्यांचा का- कटल्याचा कुटुंब कटले कुटुंब आहे.
बरं,
मग याला काय करावं लागेल?
आता एक करावं लागेल त्याला आपल्याला. काय करायचं माहिती का?
सर, मला असं वाटतंय ना, अं, पहिले ते अं, पाळीव प्राणी जे लोक असतात ना त्यांना बोलावून पहिले ह्या कुत्र्या आणि मांजरांना बाहेर काढून टाका.
हां, असं त्यांना नोटीस पाठवा आधी.
हा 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 हा.
हां, वनीकरण खात्याला. हां हां
हो हो, राईट राईट राईट, बरोबर.
तुम्ही ना साहेब काय करा, आधी त्या कुत्र्यांना नोटीस द्या. म्हणजे माणसं गेले पाहिजे तिकडे, ते कुत्रे येऊन तिथे ना हो.
हां, हे बघ. हे बघ, कुत्र्याला नोटीस काढी तुम्ही पहिल्यांदा.
हा. हम्म.
ते झालं का मांजरायला, म्हणजे दोन्हीला संघच काढी हा हा, बरोबर.
हा, कुत्र्याचा हाती चार पाच ते. हा. हा.
यांच्यामुळं तुमच्या पोरीला घरात त्रास आहे.
हा. नाही नाही नाही, येणाऱ्या पाहुण्याला.
हा, इडा बाय, कुत्रे पाच आहे ना, तर तुम्ही येणार आहे जे पाहुणे, कुत्र्यापासून त्रास, बरोबर.
हा. हा. हम्म.
हे मांजर आहे, तर पोरीला त्रास आहे मांजऱ्यापासून.
हा. आळ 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 घेते ते आळ.
हां, आबा, हां, बरं, आळ घेतात.
हम्म.
हां, बरं ये माझं आता यायला दोन्हीला आधी नोटीस वाढीतो.
हा हा हा.
ते झालं मग एक करा ना तुम्ही परत तुम्ही त्यांच्या एफ I R नोंदवले काही पोलीस स्टेशनला?
नाही नाही, काही नाही. पहिल्यांदा तुम्हाला आलो साहेब.
काय करा माहिती का?
म्हणलं वकिलाच्या सल्ल्याशिवाय मोर पाव टाक.
हा मग ते सांगतो तुम्हाला काय करा, आणि त्यांच्या एफ I R नोंदा.
बर.
पोलीस स्टेशनला जा, चार ते बरोबर ते कलम लावतील पुरीला काय त्रास वगैरे ते त्याने ते कलम लावले का म्हणजे तेच कलम आम्हाला इकडं वाढता येतो. पोलीस स्टेशनला जा, तिकडे एफ I R नोंदवा आणि तुम्हाला पोच पावती देतील पोलीस स्टेशन. आणि ते नंतर दिल्यानंतर समोरच्या पार्टीला ते बोलून घेतील, मुलाला, मुलाच्या आईला, वडिलांना.
ते माणसं नाही आले तर चालते, पहिले ते कुत्रे हजर करा, म्हणजे मला लांब तरी बोलता येईल पुरुष संघ.
हा नाही ते बरोबर तुमच्या म्हणणं तुम्ही.
उंबऱ्याच्या बाहेर मी बोलत, ती बांधून बोलून.
बरं मग मी आधी कुत्र्याचं ते करतो का?
कुत्र्याला नोटीस टाका पहिले.
मग एक करा, तुम्ही पोलीस स्टेशनला जा, एफ I R नोंदवा, पहिले कुत्र्याचं बंदोबस्ताची कंप्लेंट द्या, ते झाल्यानंतर मांजराची द्या.
हम्म.
सर, आपण पशुतज्ञ आहेत ना, त्यांना इन्फॉर्म करूया.
हां हा ते ते मी बाई त्याला इकडून नोटीस पाठवतो मा पद्धतीनं, पण मग अगोदर तुम्हाला पोलीस स्टेशनला जाऊन या दोन्हीची एफ I R नोंदवावं लागेल.
चालेल ना ते. हा.
हे एफ I R नोंदली, हे एकदा गेले ना धरून नेले ना कोताडे आणि हे मांजरं, मग तुम्हाला कमीत कमी अर्धा किलोमीटरवर पाहिजे ना फोन बोलता येईल ना पुरेशी.
नाही नाही, फोन नाही देते हो पुरीला फोन नाही.
नाही
नाही पण
एकदा पोरीने बा हॅलो म्हणली आणि त्या नालायकानं फोन उचलून घातला, अशी पोर ठेचली, अशी पोर ठेचली, पुरीचं रक्तच पाडलं ना.
हां
अहो पण तुम्ही मुलगी देताना अगोदर फॅमिलीचं काही बघितलं नाही का?
अहो तवा तर लय ते असे गरीब गायवानी होती आणि आता शियावानी झाली ताईट.
हम्म. हा, ते आता ते निर्णय सांगतील म्हणून त्यांचा विचार करतायत, तसं म्हणून हलतायत.
झोपत आहे का हो?
हां
नाही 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 नाही.
झोपत आहे.
झटके
झटके एक एक वेळा तुम्ही किती झटके त्या चालू.
सारखे येत राहते. बरं ये यांच्या एफ I R नोंदला तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन, बरोबर. ते झाल्यानंतर मुलाच्या आईवडिलांना मुला त्यांच्यावर एक एफ I R नोंदवा.
नाही, पुढचं वादन वाढलं पाहिजे हो.
पुरेच्या वजन तुम्हाला सांगतो आठ दिवसात वाढेल, नव्वद किलो होईल, ध्यानात
हो.
चालेल चालेल.
ठेवा. तुम्ही परत काय माहिती झटके वकीलाने आपल्याला सल्ला चांगला दिला.
तुमचा किती खर्च आहे ना का टोटल?
आता का तोटर म्हणले बा, आता आधी कुत्र्याला नोटीस पाठवायची, मांजराला पाठवायची, हाच पंचवीस हजार रुपये खर्च आहे.
हां हां. पंचवीस लय होता हो.
हा सोपं नाही ना ते.
अहो लागणार लय खर्च केलेला नाही म्या साहेब.
नाही नाही तुम्ही लग्नाला केला ना आम्हाला थोडा, तुम्ही खर्च आम्हाला केला का?
अहो पण तुम
नाही ते तर आहे म्हणा.
आणि मग
अहो पण तुमची मुलगी सुखात राहील ना, असं सर करणार बंदोबस्त सर्व.
हा तर या दोघांची झाले पंचवीस हजार बरोबर, राहिलेले तुमची ते फॅमिली त्यांची पूर्वीच्या घरची, तर तिला येईल पन्नास हजार रुपये, कारण त्याला नोटीस बाजवावं लागतील मला.
हां हां. चालेल ना. चालेल चालेल.
हां म्हणजे असं पंच्याहत्तर हजार तुम्हाला खर्च आहे. आणि नंतर
पंच्याहत्तर हजार पुढचं वजन वाढलं पाहिजे बुवा.
हा ते तुम्हाला नव्वद करून देतो बस. ते झाल्यानंतर हे नुसतं तुमचं झालं याचं, पण केस चालवायची म्हणलं तर कमीत कमी लाख रुपये लागतील.
हां.
हो.
बघा काय करायचं का
काहीतरी करा ना थोडंफार.
पण तुमच्या डोक्यात
तुमचं वजन कमी होईल?
हा
हे ऐकून तुमचं वजन कमी होईल का?
मी पार कोमात जाईन ना.
कारण की झटके वकिलाचा नियमच असा आहे, एकदा आता धरल्या होय ना सोडते नाही, बरोबर निकालच.
सोडते ना. बरोबर.
पण
नाही मला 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 सांगितलं त्या गणप्यानं, म्हणे ते धरती नाही धरलं ना संपतो सोडते नाही
हा हा
हा
म्हणे.
बरोबर आहे, पूर्ण फायनलच. मग काय करायचं?
करा तुम्ही तुमच्या कामाला लागा.
पण तुमची पोरगी सुखात राहील, तुम्ही काय
थांबा मध्ये बोलला का? आम्ही कशाला येणार?
यायला धान्यापेक्षा गणेश आणा जा.
करा तुम्हीच करा.
नाही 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 sir sorry sir sorry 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 sorry.
नाही नाही आम्ही जातो निघून. मध्ये बोला सांगेल तुम्हाला मी, काही डोकं लावायचं काही बोलायचं.
ते काय राहतं धान्यापेक्षा गणेश आणा असं मते.
बरं मी बरं हे समजलं तुम्हाला, आकडा सांगितला एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये लागतील, बरोबर? हां, मग याच्यात तुम्हाला मी पोलीस स्टेशन कोण आहे फार आला का नोंदवून तो आमच्याकडे येऊन जाईल. मग ते चार्जशीट घेतो मी, त्या चार्जशीटमध्ये काय काय केलेलं आहे पोलीस स्टेशनना, हां हां बरोबर, काय कलमं टाकलेले काय नाही.
हा पुरुष काय तुम्ही.
हां, आणि तुम्ही जी आता मला हकीकत सांगितली तीच हकीकत पूर्ण पोलीस स्टेशनला सांगा.
आणि एक आहे साहेब काय करा, ते माणसं नाही अटक झाली ते चालते, पण ते कुत्रे पहिले जे- जेल बंद करा.
अहो हे दोन तर पहिले हो वरेकर काचाला बिले लगेच नोटीस काढून राहिलोय.
त्यांना पहिले जेल बंद करा, कारण आहे ना तिने लय गावामध्ये ना लोक फिरून द्या ना ते.
हां बरं चला प पंचवीस हजार द्या, यांची लगेच नोटीस काढतो लगेच.
फोन पे टाकून देतो.
फोनपे का? आणि टाका लगेच पंचवीस, म्हणजे कसं यायला खर्च येणार ना आता, तिकटन ताकटन तेन लिहायचं.
हो फोन चालेल. फोन माझा चार्ज नव्हता, फोन घरी घरी गेलो का टाकून देतो, तुम्ही तुमच्या कामाला लागा.
हां जेव्हा मा याच्यावर तुमच्या प फोनपे पैसे पडतील तेव्हाच मी या कुत्र्याला मांजरायला समाज पाठवेल.
हां हो तेवढं अटक करा मेहरबानी करा.
हां तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्ही आता पोलीस स्टेशनवरून नोंद करा फक्त, ते झाले का आमच्याकडे येईल.
हां हां तो वाघरा आहे ना वाघरा तुला बेकार आहे हो, फाड फाडा माझं फाड तुम्ही हो.
हा का? नाही त्याला काय त्याला काय पिंजरा आणला का त्याला काय पिंजरा टाकून नाही ते.
हा फाड. हा
हां
पण त्यांच्या जेलमध्ये गेलो खाज पिण्याची काय सोय करते ते, मटणाशिवाय खाते नाही.
नाही नाही त्याला जंगला जंगलात टाकी चालते,
जंगलात टाकले पण हा बरं चालेल काय
मोठं जंगल राहते ना तिथे त्याचं सोडून त्यांना.
येऊ का साहेब मग?
हा या तुम्ही या,
हा.
बघा काम मार गेला लवकर
तुम्हाला काय करायचं फक्त पाय बाय फोन पे पैसे टाकायचे विसरू नका, नाही तर तुमचं काम लेट होईल बरं, तुमच्या पुरीचं वजन पण अकरा किलो येईल, हे जरा ठेवा.
लगेच लगेच घरी गेलो का फोन. नाही नाही हो नाही नाही तुमच्या पाया पडतो थांबा.
तुम्हाला जर तुम काय नाही हो रे पाय नका
आ, अहो, अहो, काय करताय काय करताय काय?
अं, प- प- पाया पडतो ना
पडू नाही.
पाया अ, प- पाया नका पडू, ब- असं तू नमस्कार बोललं तरी चालेल. अहो काय करताय का तुम्ही? अहो हा, आहेत आहेत पाय आहेत तिकडे त्यांचे पाय.
म्हणलं साहेब मला पाय आहे का नाही बा. बरं ठीक. येऊ साहेब.
हो
हा हा या.
Thank you
ते आता निर्णय काढतायत ना.
thank you.
हो हो हो, thank you thank you. अहो सोडा माझा हात, अहो हात सोडा माझा.
काय हो काय करू राहिले तुम्ही?
मला वाटलं तुम्ही मला thank you दिलं काय.
अहो ते
तू कशाला त्याला त्याच्या हातात? हा
अहो ते thank you बोलण्यासाठी मला काय माहिती ते हात नाही सोडणार माझा.
पण तुला काय thank you करायची गरज आहे?
ते तुम्ही असं असं करत होते ते.
बाय बाय मी चालू आहे मावाला, मग तुला का पुढे केलं का?
अहो तुमचे आहे ना
नाही हो,
हा
ऐका ना हो साहेब, तुमचे झटके चालू होते ना तिच्या माझ्या पाहुण्याला टाइम झालाय.
हा तवर तुम्हाला उरकून घ्यायचं होतं का?
नाही नाही फक्त thank you केलं, दुसरं काय नाही केलं. येऊ का?
आ, ते तुमचे पाया पडत होते, दिसले नाही सर, पाया पडत होते सर.
कुठं
हां हां
मायाला कुठं हात लागला?
ते तुम्ही अ, ज- तुम्हाला ल- काय ते लच- झटके तुम्हाला येत होते म्हणून ते मला thank you करत होते.
झटके. हा का?
हो.
येऊ का साहेब?
हा या.
हां.
पैसे टाका बरं का.
हो हो.
तो या कुत्र्याचा मांजरा बंदोबस्त होईल.
चालेल.
अ, मी अर्ज ल- लिहू का त्याच्यासाठी?
हा धरा. मग तुम्हाला काय नुसतं माग पाहायला ठेवले काय?
अहो ल-
लिहा, काढा नोटीस हा लगेच एक मिनिटामध्ये. त्याचे पैसे पडले का मला पाहू द्या आधी.
हो.
हा चला बनवा. पडले पंचवीस हजार. अरे त्याचा मजकूर माहिती आहे काय आहे?
हो हो.
हा वनेकर खात्याला विनंती करून
हं, हं,
पाच अं, कुत्रे आणि पाच मांजरं
हं,
अर्जंट यांचा बंदोबस्त करणे, नाही केल्यास तुमच्यावर कारवाई करण्यात येईल.
हं.
त्यांच्यापासून आम्हाला समोरच्या व्यक्तीला त्रास त्रास होतोय. सुसाट प- फिरणारे प्राणी.
सर सुसाट नाही, मोकाट येतं.
हा मोकाट फिरणारे प्राणी. तर लगेच आजच्या आज त्यांचा बंदोबस्त करणे. तुम्ही पिंजरा आणा नाही तर गाडी आणा, ते कशातही घेऊन जा. त्याच्यामुळे पुरी जेव्हा आला होता त्यांच्या पुरीला भेटता येत नाही. त्यांच्या पुरीला भेटलं नाही, भे भेट न झाल्यामुळे पुरीचं प पंचेचाळीस किलो वजन कमी झालं.
लिहिलं.
लिहिलं.
हां.
हां.
हां. मी अ, द- टाकून येते मग.
टाकून या तुम्ही, टाकायचं सही करावं लागेल मावाली.
हो हो.
तुम्हाला कळत कसं नाही मॅडम?
हां.
आता ये नोटीस तिकडे ऑफिसला जाऊन जमा करून द्या.
बरं ठीक आहे.
हां आणि चला लगेच जा.
हां.
चला मी जातो आता, चहा पाणी तरी घेतो.